तारदाळ मधील वीर पत्नी प्रियांका खोत यांची लेफ्टनंटपदी नेमणूक तारदाळकरांसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट. दिवंगत पती जवान निलेश खोत यांच्या निधनानंतर खचून न जाता धैर्य आणि चिकाटीच्या जोरावर सैन्यात अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या प्रियांका खोत यांनी तारदाळकरांच्या शिरपेचात मानाचा आणखीन एक तुरा रोवला असून चेन्नई येथील झालेल्या ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये पासिंग आउट परेडमध्ये त्यांना भारतीय सैन्यात लेफ्टनंट म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे तारदाळकरांसाठी एक सुवर्ण दिवसच म्हणावा लागेल. त्यामुळे त्यांच्या या जिद्दीच्या कार्याला स्टार माझा परिवाराकडून सलाम. तारदाळ येथील जवान निलेश खोत यांचे सिग्नल कॉर्प्समध्ये कार्यरत होते. दोन हजार बावीसमध्ये हेडक्वार्टर्समध्ये सेवेत असताना त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. त्याआधी त्यांनी वडिलांनाही गमावलं होतं. अशा कठीण प्रसंगात हार न मानता कुटुंबियांसाठी व मुलीसाठी एका वीर जवानाची पत्नी संकटाला सामोरं जात जिद्दीने प्रियांका खोत यांनी भारतीय सैन्य दलात जाण्याचा निर्णय घेतला. तसेच पती गमावल्याच्या दुःखात खचून न जाता प्रियांका यांनी आपल्या पतीच्या स्मृतीला जपण्यासाठी सैन्यात दाखल होण्याचा निर्णय घेतला. हे स्वप्न पूर्ण करण्याकरिता त्यांना माहेर आणि सासरच्या लोकांकडून सहकार्य व प्रोत्साहन मिळालं. तसेच तारदाळच्या प्रियांका खोतने मिळवलेलं हे दैदिप्यमान यश तारदाळकरांसाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट ठरली आहे. त्यामुळे या वीर पत्नीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.